तुम्हीही करू शकता रेशन दुकान चालू. याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी कोणती कागदपत्रे लागतात, पात्रता काय लागते आणि अर्ज कोठे करायचा हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व ऑनलाईन योजना याचा माहिती पुरवत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर रेशन कार्ड दुकान म्हणजे स्वस्त भाव दुकान चालू करण्यासाठी पात्रता कोणती असते हे आपण पाहूया. तर पात्रता अशी असते की अर्जदार हा भारताचा नागरिक असणे गरजेचे आहे. ज्याला रेशन दुकान चालवायचे आहे तो भारताचा नागरिक असणे गरजेचे आहे. त्याचे शिक्षण किमान 10वी पास असणे गरजेचे आहे. तो 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. अर्जदार हा ज्या भागात शॉप सुरू करण्यासाठी रिक्त पद सूचित केले आहे त्या भागाचा रहिवासी असणे गरजेचे आहे. जर ज्या ठिकाणी आपणास रेशन दुकान चालवायचे आहे त्या ठिकाणचा आपण रहिवासी असणे गरजेचे आहे. नंतर अर्जदार हा रेशन दुकानात संबंधित पुस्तके आणि खात्याची देखील देखभाल करण्यास सक्षम असला पाहिजे. रिक्त स्थानाची अधिसूचना ज्या जागेवर आहे त्या जागेवर अर्जदारास वैध अधिकार असायला हवा. राशन दुकान आवारात 15 फुटाचा रस्ता आणि मध्यभागी नागरिक प्रवेश करू शकायला हवे. प्रस्तावित आकारात 5 मीटर लांबीचा आणि 3 मीटर रुंदी आणि 3 मीटर उंचीवर असणे अनिवार्य आहे. तर रेशन कार्ड दुकान चालू करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात? तर सर्वात प्रथम आधार कार्ड, नंतर घर टॅक्स पावती, 7/12 मालकीपत्र, गटाचे वार्षिक लेखी तपासणी केल्याचा अहवाल, ग्रामसभेचा ठराव, दुकान मागणीपत्र, गट स्थापन केलेल्या नोंदणीपत्र, गुन्हा दाखल नसल्याबाबत शपथपत्र, तर वरील सर्व कागदपत्रे लागतात. तर आपणास अर्ज कसा करावायचा आहे? तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता तेथील जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट द्या. तेथे नवीन रेशन दुकान परवानाचा अर्ज घ्या. जर तुम्हाला रेशन दुकाना परवाना अर्ज ऑनलाईन पद्धतीने मिळवायचा असेल तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतात त्या जिल्ह्याचा ऑफिशियल वेबसाईटवर भेट देऊनही तो अर्ज आपण डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे आपणास अर्ज करावायचा आहे आणि अशा प्रकारे आपण रेशन दुकान चालवू शकता.